मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील हतरू सर्कलमधील अतिदुर्गम ओळखल्या जाणाऱ्या राहू या गावात बांबू कटाईचे काम सुरू झाल्याने गावातील लोकांना रोजगार मिळाला. गावातील महिला व पुरुष राहू गावापासून दहा ते बारा किलोमीटर पायी घनदाट जंगलात जाऊन काम करीत आहे. हे काम फार मोठ्या मेहनतीचे व कष्टाचे आहे.
राहूमध्ये लोकांना रोजगार मिळाला आहे आणि रोजगार चांगल्या प्रकारे सुरू आहे आणि हे आपण पाहू शकतो की सर्व मजूर काम करत असताना दिसत आहे आणि इथं बांबू कटाईचं काम चांगल्यारीत्या सुरू आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत इथे काही मजूर वर्ग आपल्यासोबत आहे, आपण त्यांना विचारू की काम कशा प्रकारे सुरू आहे. या लोगों को रोजगार मिला है
तो यहाँ सबसे पहले हमारे वन हक्का वन सामूहिक वन हक्का ग्राम सभा समिति गठित करके एक बहुत अच्छा काम हुआ है कि भाई इस गांव का ग्राम सभा ने अपने गांव को अच्छा काम मिला है कि बाम्बू का काम भी शुरू कर दिया है ग्राम सभा समिति ने, फिर रास्ते का काम भी शुरू कर दिया है। तो इसलिए आज मेरा मेरा ग्राम सभा मतलब बाहर जाने का कोई ऐसा समय नहीं आएगा उनसे कि भाई वो गांव में ही रोजगार करेंगे।
और काम कितने दिन चलेगा अभी?
ये काम कर दरबन दरबन दो महीने से दरबन ढाई महीने तक चल सकता है।
कितने मजदूर काम कर रहे हैं?
तो रास्ते में कम से कम एक सौ बीस और बाम्बू कटाई में कम से कम अस्सी से नब्बे तक।
काही गावातील वादग्रस्त कारणांमुळे बांबू कटाईचे काम दोन महिना उशिरा सुरू झाले, पण बांबू कटाईचे काम पुन्हा सुरू झाल्याने राहू या गावातील सर्व लोकांमध्ये आनंदाचे वातावरण होते.
और हमारा काम का गांव में थोड़ा सा वाद विवाद का कारण से थोड़ा सा एक दो महीना काम लेट हुआ है, फिर भी हमारा वो सब सुलझ गया है गांव में। और बाम्बू कटाई का काम शुरू है यहाँ पर और हमारा बाम्बू कटाई काम अच्छे तरह से शुरू है। सौ मजदूर से ऊपर है हमारा अभी बाम्बू कटाई बांस बी कूप में और अभी अच्छे तरह से कटाई शुरू है हमारा बांस बी में।
एक महिला व पुरुष एका दिवसात ऐंशी ते शंभर बांबूची कापणी करतात. एका बांबूची कापणी करिता पंधरा रुपये दर मिळते. अशा प्रकारे एक हजार ते पंधराशे रुपये दर दिवसाला कमवितात. राहू गावात काम सुरू झाल्याने गावात आनंदाचे वातावरण आहे. सध्या जंगलात ये जा करण्यासाठी रस्त्याचे काम सुरू आहे. यामध्ये शंभरच्या वर मजूर काम करीत आहे आणि अठ्ठ्याण्णवच्या वर बांबू कटाईवर काम करीत आहे.
हम ग्राम सभा समिति से काम मिल गया हमको।
काय का काम मिला?
बांस का आते चल रहा है।
बांस कटाई अच्छी चल रहा है।
रोजंदारी एक हज़ार रुपये जैसा कैसे भी गिर रहा है।
सदर ठिकाणी पत्रकार अबोधनगो चव्हाण व मारुती पाटणकर यांनी स्वतः बारा किलोमीटरच्या आत घनदाट जंगलात जाऊन कामाची पाहणी केली आहे व चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे असे आढळून आले.
रहू गाँव और हमारा समिति का मार्फत से अच्छा काम मिलता है और अच्छा रोजगारी भी मिलता है।
यावेळी गावातील सरपंच, सामूहिक वनहक्क समितीचे सचिव, लेखापाल व सदस्य उपस्थित होते आणि राहू गावात सामूहिक वनहक्क ग्रामसभा समितीकडून रोजगार मिळाल्याने आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.